रामदास आठवले सह आंबेडकरी नेते प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात रिपब्लिकन ऐक्याची भाषा करत आहे. अशा सर्व आंबेडकरी नेत्यांना वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी चांगलीच कोपरखडी घेतली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात तुम्हाला रिपब्लिकन ऐक्य हवं असेल तर तुम्ही तुमचे सर्व पक्ष वंचित बहुजन आघाडीत या आणि विलीन करा. आझाद मैदानावर तुमच्या सभेला तुम्हाला 200 लोकही गोळा करता येत नाहीत. येथे प्रकाश आंबेडकर नसताना मी घेतलेल्या सभेला हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित असतात. त्यामुळे इतर आंबेडकरी नेत्यांचा जनाधार नसल्याचं देखील ते म्हणाले आहे. काल बुधवारी रात्री बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे आयोजित सभेनंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतोय, तुम्ही आश्वासन घेऊन या की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे, मग चर्चेला बसू ना. तुम्हाला सांगितलंय कोणी महाविकास आघाडी एकत्र लढतीये का? साहेब, तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की महाविकास आघाडी एकत्र लढतीये?
तुमची भूमिका स्पष्ट करा ना.
नाही,
त्यांची चर्चा चर्चा झाल्यावर सर इतर लोक काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी
मग चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो. त्यांची चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो.
आणि सर, एमआयएम सोबत एमआयएमचं बी टीम आपल्याला म्हणतायत, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? एमआयएमचे जे कार्यकर्ते आहेत त्याचे बी टीम आपल्याला म्हणतायत, त्याच्या विचार काय?
एमआयएमचे कोणी कार्यकर्ते नाही आहेत, एमआयएमचे कोणी नेते नाही आहेत. कोणतरी दोन सोशल मीडियावरनं वक्तव्य करतात, त्याच्याकडे मी लक्ष नाही देत.
रिपब्लिकन पक्षांच्या ऐक्याबद्दल इतर लोक आवाहन करतात की प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारावं, काय भूमिका आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपण आत्ताची नांदुराची सभा बघितली. नांदुरा हे तालुक्याचं ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना, तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानला झाली का सभा? नाही. तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा.